हॅलो स्टुडंट्स, kalpana educational classes आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण Maharashtra Pradnya shodh pariksha 4th standardचं मराठी हा विषय पाहणार आहोत आणि याच्यात आज आपला धडा असणार आहे अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे. आता हे वाचल्यावर कदाचित तुमच्या लक्षात येईल किंवा नाही, पण हे आपलं आहे इंग्लिशमध्ये आपण कसं करतो, मिनिंगफुल वर्ड तयार करतो दिलेल्या अक्षरांपासून, तसंच आपल्याला इथे अर्थपूर्ण म्हणजे मिनिंगफुल शब्द तयार करायचा आहे. तर आता त्याच्याबद्दलची थोडी माहिती घेऊया. आता या विभागात एका शब्दाची उलटसुलट अक्षरे दिलेली असतात, ती अक्षरे योग्य क्रमाने जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा असतो. म्हणजे काय आहे बघा, एक शब्द कोणता तरी दिलेला असतो आणि त्याला उलटंपुलटं दिलेलं असतात त्याच्यातली अक्षरं. ती अक्षरं आपल्याला अशा क्रमाने जुळवायची आहेत की त्याच्यापासून एखादा अर्थपूर्ण शब्द तयार होईल, म्हणजे त्या शब्दाला काही ना काहीतरी अर्थ असेल असा शब्द आपल्याला जुळवायचा आहे. आता उदाहरणासाठी त्यांनी इथे काय दिलंय, त सा भा ले म. तर ह्याला कशाही रीतीने जर तुम्ही जुळवलात तर त्याचा अर्थपूर्ण शब्द काय तयार होतो, मसाले भात. मसाले भात हा शब्द तयार होतो. तर असंच तुम्हाला पुढे त्यांनी काही शब्द दिलेले आहेत, ते पण कसे जुळवायचे ते आपण पाहूया. तर प्रश्न क्रमांक 1 ते 5 मध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, खालील प्रश्नांमध्ये उलटसुलट अक्षरे दिलेली आहेत, ती योग्य क्रमाने जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करून अचूक पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचे आहे. तर इथे आपल्याला काही उलटपुलट अक्षरे दिलेली असणार, त्यांना आपल्याला पहिल्यांदा अर्थपूर्ण शब्द जुळवण्यासाठी निरनिराळ्या पद्धतीने तुम्ही वाचू शकता, जेणेकरून तुमच्या लक्षात आलं पाहिजे की तो शब्द काय आहे. जेव्हा तुम्हाला अर्थपूर्ण शब्द मिळाला की मग त्याचं जे काही वर्तुळ क्रमांक दिला असेल त्या क्रमांकाला तुम्हाला डार्क करायचं आहे. इथपर्यंत कळलं का? आता आपण पहिला प्रश्न बघून घ्या काय दिलंय. तर ह्याच्यात काही अक्षरं उलटी पुलटी दिलेत, बघा काय दिलंय, ल ना वा य च, असं उलटं पुलटं दिल्यामुळे काहीच कळत नाही, पण आपल्याला ते वेगवेगळ्या पद्धतीने वाचावं लागणार. तर पहिले ऑप्शन काय दिलेत तर बघा, वाचनालय, चवालयना, नावाचलय, यचनालवा. आता ह्याच्यामध्ये वाचनालय हे सगळ्यांना ऐकून माहिती असतं, म्हणजे अर्थपूर्ण शब्द पटकन इथे कळतोच आहे आपल्याला की वाचनालय. जर आपल्याला वरचं जे काही अक्षरं दिलेत ते कन्फ्युजिंग वाटली तर तुम्ही ऑप्शनमध्ये दिलेले जे असतं ते पटकन वाचून ठरवू शकता की तो शब्द काय आहे. तर वाचनालय हा अर्थपूर्ण आहे, म्हणून तुम्ही 1 नंबरचा जो सर्कल आहे त्याला डार्क करायचं. पुढे बघा काय दिले, डी पु न पोर.
आणि खाली दिलेलं आहे पुरळीन पो. तर हे असं थोडंफार वाचून आपल्याला लक्षात येतं की हे पुरणपोळी संदर्भात आहे. मग आता पुरणपोळी हा शब्द कसा आहे, तर तो नीट असला पाहिजे. ह्याच्यात त्यांनी 4 कन्फ्युजिंग शब्द दिलेले आहेत, पण त्यातला एकदम करेक्ट बरोबर असा शब्द जो पुरणपोळी आहे आपल्याला त्यालाच सर्कल करायचा आहे. तर आता वाचूया काय दिलं आहे. पो न र ळी पू, दुसरं अजिबात नाही आहे. तिसरा आहे पुरणपोळी, तर हा अर्थपूर्ण शब्द आहे म्हणून 3 नंबरचा आपला आन्सर करेक्ट आहे. पुढचा प्रश्न बघा, त म क्रा र संक असं वाचल्यावर कुठेतरी आपल्याला मकर संक्रांतीशी रिलेटेड हा शब्द आहे असं कळून येते, पण तरी पण आपला कॉन्फिडन्स वाढण्यासाठी इथे बघायचं. तर त म क्रा हे सगळं काही बरोबर नाही वाटत आहे. पण पुढचा शब्द बघा, संकर मंत क्रा हाही नाही, क्रामन हाही नाही वाटत, मकर संक्रांत, तर मकर संक्रांत हा बरोबर आहे म्हणून हे करेक्ट आन्सर आहे 4 नंबरचं. पुढे बघा, म र श्व हा ळे ब, तर हे वाचून आपल्याला कळतंय ना महाबळेश्वरशी संबंधित आहे ते. आता यासाठी काय पाहिजे हे आम्हाला वाचल्यावरती कळतंय की हे असं आहे. हे तुम्हालाही कळण्यासाठी काय करावं लागणार, तुम्हाला सराव म्हणजेच काय तर प्रॅक्टिस करावं लागणार. तर ह्या अशा उलट्या पुलट्या अक्षरं दिलेल्यांचे जे असतात त्यांचे शब्द कसे बनवायचे यासाठी तुम्ही जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्हाला असे शब्द पटकन बघितले की तुम्हाला कळेल की हा नेमका शब्द काय आहे. तर आता ह्या प्रश्नाचं उत्तर बघा, श्वळे मा हा म बर तर नाही, हे पण काहीतरी वेगळं आहे. तर म हा बळेश्वर हे वाचतानाच तुम्हाला पटकन कळतं आणि वाचायलाही इझिली येतं. तर हा महाबळेश्वर हा याचं करेक्ट आन्सर आहे. तर पुढचे प्रश्न ऑप्शन वाचण्याचा काही प्रश्नच येत नाही. पुढे बघा, म्य न र न य, आता ह्या शब्दामध्ये नयन रम्य, आता हे कसं कळतंय बघा. तर हे सगळे बाकीचे शब्द जर तुम्हाला बघाल तर तुम्हाला वाचायला येणार नाही. जसं न रम्य नय, म्य न य न र, र न म्य य न आणि नयन रम्य. तर नयन रम्य हा करेक्ट आन्सर आहे. पण तुम्ही असंही बघू शकता, नयन म्हणजे डोळे आणि रम्य म्हणजे डोळ्यांना छान वाटणारा, आनंद देणारा असा याचा अर्थ आहे. तर मराठी शब्द आपले काही कठीण आहेत, पण हेच आपल्याला समजून घ्यायचे आहेत आणि हेच शिकून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला हे पेपर सोडवताना अतिशय सोपं जाणार आहे. त्यामुळे प्रॅक्टिस ही मस्ट आहे. जरी तुम्हाला वाटेल अरे हे काय आहे, हे तर नुसतं मिनिंगफुल वर्ड्सच तयार करायचे आहेत, पण ते मिनिंगफुल वर्ड्स आपल्याला माहिती पाहिजेत ना. तर अशा पद्धतीने तुम्हाला सराव करावा लागणार, तेव्हा तुम्हाला हे अर्थपूर्ण शब्द अगदी पटकन करता येतील.
आता काही प्रश्न दिलेले आहेत, ते सुद्धा आपण याच धड्यामध्ये पाहून घेऊया. पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा. आता जे प्रश्न दिलेले आहेत त्याच्यात पण असेच उलटपुलट अक्षरं दिलेले आहेत आणि त्यांचं एकतर शेवटचं अक्षर ओळखायचं आहे, मधलं अक्षर ओळखायचं आहे किंवा पहिलं किंवा दुसरं, जसं त्यांनी सांगितले ते. त्यामुळे प्रश्न महत्त्वाचा आहे, तो नीट वाचता आला पाहिजे, नीट वाचून समजून घ्यायचं आहे आणि एकदा का प्रश्न समजला की पुढचं उत्तर आपल्याला आधी सोडवायचं आहे. जसं गणित कसं आपण आधी सोडवतो, मग त्याचा आन्सर काय फाइंड आउट करतो, तसं तुम्हाला हे फाइंड आउट करायचं आहे. तर पहिला प्रश्न काय दिला आहे बघा, प्रश्न क्रमांक 6, दिलेल्या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार करा व त्याचे शेवटचे अक्षर कोणते ते सांगा. आता आपल्याला काय करायचं आहे, आधी मिनिंगफुल वर्ड्स फाइंड आउट करायचे आहे आणि मग त्याचं शेवटचं अक्षर म्हणजे लास्ट लेटर कोणते ते शोधायचे. तर री पा पुणी, तर री पा पुणी याला बघा तुमच्या याने कसं करून होतं आहे, तर ते काय तयार होणार, पाणीपुरी, हो की नाही. पाणीपुरी हा मिनिंगफुल शब्द तयार झाला की नाही. आता पाणीपुरीचा शेवटचं अक्षर कोणतं आहे, तर तुम्ही बघा पाणीपुरी, तर लास्ट लेटर कोणतं आहे, तर री, म्हणजे 3 नंबरचा ऑप्शन आहे, हे करेक्ट आहे. इतर ऑप्शन शोधत बसायचेच नाही, फाइंड आउट करायचं काय आहे ते आणि त्याला सर्कलला ते डार्क करायचं आहे. नेक्स्ट प्रश्न बघा काय दिलेला आहे, दिलेल्या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार करा व त्याचे मधले अक्षर कोणते. तर आता जो शब्द तुम्ही शोधाल त्याचं मधलं अक्षर आपल्याला शोधायचं आहे. तर इथे काय दिलं आहे, ह म न र अ द ग. आता हे वाचून कळतंय हे काय आहे, अहमदनगर. तुम्हाला वाचून नाही कळलं तर तुम्ही 1 2 3 ट्राय करू शकता आणि मग त्यातलं आपल्याला मधलं अक्षर शोधायचं आहे. तर अहमदनगर हे आता मी इथे तुम्हाला लिहून दाखवते की हे कसं करायचं. तर अहमद नगर असं आपल्याला लिहायचं आहे पूर्ण. एक मिनिट आहे, इथे लिहिताना जरा हे होतंय, अहमदनगर. आता हा मोठा शब्द तयार झाला आणि तुम्हाला याचं मधलं लेटर शोधायचं आहे. तर याच्यात किती लेटर्स आहेत एकूण, 1 2 3 4 5 6, हो की नाही, 7 आहेत. तर 7 मधलं मग मधलं लेटर कोणतं येणार, तर 4 क्रमांकाचं येणार. बघा इकडून 3 लेटर सोडून दिले, इकडून 3 लेटर सोडून दिलं, मधलं कोणतं येतंय द. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. मग मधलं अक्षर कोणतं आहे, द. तर द इथे कोणत्या पर्यायावरती दिलेलं आहे, 1 नंबरचा. तर 1 नंबर मग आपलं करेक्ट आन्सर आहे, त्याला तुम्ही डार्क करा. पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, दिलेल्या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार करा व त्याचे शेवटचे अक्षर कोणते सांगा. आता आपल्याला शेवटचं अक्षर ओळखायचं आहे, म ला री गु गी. तर आता हे काय येतं, गुलामगिरी. तर आता ह्याच्यात आपल्याला शेवटचं अक्षर बघायचं आहे, तर गुलामगिरीमध्ये काय येतं, री येतं, म्हणून री करेक्ट आहे.
पुढे दिलेल्या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार करा आणि याचं पहिलं अक्षर आपल्याला शोधायचं आहे. तर आता काय दिलेलं आहे? ज व स क मा से. तर हे काय आहे? समाज सेवक, समाजसेवक. तर पहिलं अक्षर कोणतं आहे याच्यातलं? स, म्हणजे 2 नंबरचा क्रमांक करेक्ट आन्सर. 10वा प्रश्न बघा काय दिलेलं आहे. दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा आणि त्याच्या मधले अक्षर. आता ह्याच्यात आपल्याला मधलं अक्षर शोधायचं आहे. तर आधी बघा काय दिलेलं आहे, ल ज ना भो य. तर हे काय होतं? भोजनालय, भोजनालय. तर ठीक आहे, भोजनालय म्हणजे आपण जिथे जेवायला जातो ते, तर हो की नाही, त्या भोजनालयाचं आता मधलं अक्षर शोधायचं. तर मधलं अक्षर कसं आहे, तुम्हाला लिहून दाखवते इथे हवं तर, भो ज ना ल य. तर ह्यातलं मधलं अक्षर कोणतं येणार सांगा आता तुम्ही. पाठून 2 गेले, पुढून 2 गेले, मध्ये कोणतं उरलं? ना. तर हे मधलं अक्षर येणार ना. तर हे करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट प्रश्न बघा, दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द करा आणि शेवटचे अक्षर. आता शेवटचे अक्षर शोधायचं आहे आपल्याला. काय दिलेलं आहे? क चे श्लो म ना. आता हे आपण वाचून बघायचं, हे का बरं बघायचं? कारण कधी कधी वाचता वाचता आपल्याला लिंक लागते हा काय शब्द असेल. जसं मना, श्लो, म ना, तर हे बघितल्यावरती आपल्याला काय कळतं? तर मनाचे श्लोक, हो की नाही? तर मनाचे श्लोक, शेवटचं अक्षर काय येतं? क, म्हणून क 4 नंबरचा पर्याय करेक्ट आन्सर आहे. पुढचं बघा काय दिलेलं आहे. दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा आणि मधले अक्षर ओळखायचे आहे. आणि शब्द काय दिलेले आहेत? चंग फ स र द. तर आता हे काय तयार झाले आहे? स फ र चंद. तर सफरचंद. तर यातलं मधलं अक्षर तुम्ही ट्राय करा, सफरचंद, आणि ह्यातलं मधलं अक्षर मी सांगते तुम्हाला काय येतं आहे. हा तर दिलेलं आहे. हां, तर आजूबाजूचे 2 गेले, तर मध्ये कोणतं उरतं? र उरतं. ठीक आहे, तर रला तुम्ही डार्क करा, रला म्हणजे रच्या ऑप्शनला. पुढे दिलेलं आहे, दिलेल्या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार करा आणि त्याचं पहिलं अक्षर. आता पहिलं अक्षर शोधायचं आहे आपल्याला. आता शब्द तयार करा बरं. धी ल शी मांगा. मग ह्याच्यापासून काय तयार होतं? तर गांधील माशी, गांधील माशी. आणि पहिलं अक्षर काय होतं? गान. त्याच्यामुळे मग हा जो पहिला गा हे ऑप्शन कुठे येते? 4 नंबरला. त्यामुळे 4 नंबरचा आन्सर करेक्ट आहे तुमचा. नेक्स्ट प्रश्न काय दिलेला आहे? इथे पण अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आणि त्याचं दुसरे अक्षर कोणते ते बघायचं. बघा आपल्याला कोणता अक्षर फाइंड आउट करायचं आहे हे डोक्यात ठेवायचं आणि अर्थपूर्ण शोधून मगच त्याला सिलेक्ट करायचं आहे. तर दुसरं अक्षर शोधायचं आणि शब्द काय दिलाय? त्र प व मार त ण. तर ह्याच्यापासून काय तयार होतं?
वर्तमानपत्र, वर्तमानपत्र. आता वर्तमानपत्र, वर्त म्हटल्यावरती दुसरं अक्षर कोणतं येतं? व तर नाही येत, पहिल्या त म्हटल्यावरती तर आहे, हे दुसरं करेक्ट आन्सर आहे. त्याच्यामुळे त हा जिथे शब्द लिहिले, अक्षर लिहिलेला आहे, तर 1 नंबरचं ऑप्शन तुमचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. आता इथेही अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आणि याचं शेवटचं अक्षर आपल्याला सांगायचं आहे. रो दा क आ य ग्य, तर हे काय आहे? आरोग्यदायक. आरोग्यदायक हा अर्थपूर्ण शब्द आहे आणि त्याचं शेवटचं अक्षर येतं आरोग्यदायक, क म्हटल्यावरती शेवटचं येतं क, तर 4 नंबरचं ऑप्शन हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. तर मुलांनो, हे अर्थपूर्ण जे काही शब्द आहेत ते तुम्हाला शोधण्यासाठी तुम्हाला याची प्रॅक्टिस करावी लागणार. मग त्याचं पहिलं अक्षर कोणतं, दुसरं कोणतं, मधलं कोणतं आणि शेवटचं कोणतं हे तुम्ही आपोआप ओळखू शकता. आणि जर एखाद्याला मधलं अक्षर फाइंड आउट करायला नसेल समजत, तर जसं मी मगाशी लिहून दाखवला तो शब्द तसा तुम्ही रफ वर्क म्हणून लिहू शकता आणि असा लिहून मग त्याचं मधलं अक्षर तुम्ही फाइंड आउट करू शकता. दुसरं अक्षर असेल तर तेही फाइंड आउट करू शकता. जर चौथं वगैरे सांगितलं तेही करता येईल, पण पहिलं आणि शेवटचं जर असेल तर तुम्ही ते इझिली स्वतःहून लिहू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे एक्सप्लेनेशन समजलं असेल, आवडलं असेल आणि चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर प्लीज करा, कारण त्याच्यामुळे माझे पुढचे व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत सहज येतील, नाहीतर तुम्हाला शोधताना अडचणी येऊ शकतात. तर आणि लाईकही करा आणि जर काही कमेंट असतील, प्रश्न असतील तेही करा. Thank you so much.